महालक्ष्मी यात्रा जागरण संपन्न. कोगनोळी येथील कुंभळकट्टी येथील ग्रामदैवत महालक्ष्मी यात्रेनिमित्त रेणुका व महालक्ष्मी यांच्यावर आधारित कथा जागरण सोहळा संपन्न झाला. जागरण सोहळा कार्यक्रमाचे उद्घाटन शांतीनाथ खोत व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. हुपरी येथील सुशांत पोवार जगवाले व रेणुका जागरण पार्टी यांच्या वतीने रेणुका देवी व महालक्ष्मी यांच्यावर आधारित कथा सांगून व विविध देवीची गाणे गाऊन रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून सोडले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी भाऊसो खोत, सूरज खोत, शांतीनाथ खोत, नरेंद्र खोत, सुमित खोत, रामा मजगे, अमोल भिवशे, प्रकाश जाधव, स्वप्नील भिवसे, अजित सारापुरे, शीतल खोत, सचिन खोत, आपासाहेब खोत, सागर खोत, धोंडीराम मजगे आदींनी परिश्रम घेतले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.